आपण पाहत आहात Satyadarshan News.
उमेदवार पराभूत झाला तरी आम्ही जबाबदार राहणार नाही, रामराजे निंबाळकरांचा विरोध कायम. माढ्यातून भाजपचे उमेदवार रणजितसिंह यांना फलटणच्या रामराजे निंबाळकरांचा विरोध कायम आहे. मेळा मेळावा घेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. जर उमेदवार पराभूत झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही, असा स्पष्ट इशाराच त्यांनी भाजपला दिलाय. माढ्यात मोहितेनंतर आता फलटणच्या निंबाळकरांनीही भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना स्पष्टपणे विरोध केलाय. मेळावा घेत त्यांनी भूमिका स्पष्ट केली. जर भाजपानं उमेदवार बदलला नाही तर पुन्हा शरद पवारांकडे जावं, अशी मागणी मेळाव्यातल्या लोकांनी केली. मात्र भावनिक न होता आपली मतं वरिष्ठांना सांगून येत्या दोन ते तीन दिवसात निर्णय घेऊ, असं रामराजे निंबाळकरांनी म्हटलंय. शिवाय भाजपनं उमेदवार न बदलल्यास भाज पराभवाला आपण जबाबदार नसू, असा इशाराही रामराजेंनी भाजपला दिलाय. एकीकडे माळशिरसच्या धैर्यशील मोहितेंनी प्रचार सुरू केलाय. त्यांचाही भाजपच्या रणजितसिंहांना विरोध असला तरी मोहितेंची पुढची भूमिका अद्याप गुलदस्त्यातच आहे. त्यात रामराजेंनी सुद्धा जर तरच्या भाषेवरून भाजपला इशारा दिला आहे.
त्यांनी उमेदवार बदल केला नाही तर तर बाबा उमेदवार बदल केला नाही तर बाबांना उमेदवारी द्यायची का? आणि दिली तर अपक्ष का तुतारी? आणि साहेब, महाराज साहेब, आपण तुम्ही ऐकताय, आम्ही समोरचे कार्यकर्ते प्रत्येकच माईकवरून बोलतील असं नाही, त्यामुळं आता जे हात वरून सांगताय तो निर्णय आपण ग्राह्य धरावा, कारण ठराविक कार्यकर्तेच माईकवरून बोलणार आहे.
उगाच भावनेच्या भरात तुतारी धरू, मशाल धरू, शिट्टी धरू, अजून काय धरू, या भानगडीत चालणार नाही. काय करायचं हा निर्णय माझा स्वतःचा आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की तुतारी हाताशी घ्या, त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर करून सांगा की रामराजे तुमचा जो निर्णय राहील त्याच्याबरोबर आम्ही राहू. टा ते बाकीचं काय बा-, चालणार नाही. की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा, अजूनही वेळ आहे, सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला, संजीव राजांना द्या, नाही तर अजून कोणालाही.